नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
तर मी मृणाल ढोले पाटील. आज आम्ही समाज कल्याण आयुक्त यांच्याकडं पुणे जात पडताळणी समिती यांची तक्रार केलेली आहे. पुणे जात पडताळणी समितीकडं आम्ही जे आता पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये महानगरपालिकेमध्ये जे नगरसेवक निवडून आले आहेत ओबीसीच्या जागेंवर, त्यांच्या खोट्या दाखल्या असल्याबद्दलची तक्रार केली होती. पण या तक्रारची कुठलीही दखल जिल्हा जात पडताळणी समिती पुणे यांनी घेतली नाही. आमची तक्रार म्हणजे माझी वैयक्तिक तिथं तक्रार असताना देखील परस्पर त्यांनी सुनावण्या सुरू केल्या आणि हे अतिशय भोंगळ कारभार आहे, गैरकानूनी कारभार आहे. याच्यामध्ये कुठंतरी निश्चित ही समिती दबावाखाली काम करते का, या समितीचं काहीतरी हेतू वेगळा आहे का, अशी निश्चित आम्हाला शंका आहे. ही अतिशय गंभीर बाब असून अशी कुठलीही बाबला माफी भेटली नाही पाहिजे, त्याच्यावर तात्काळ डिसिप्लिनरी ॲक्शन झाली पाहिजे. याच्यासाठी आज समाज कल्याण आयुक्तांना आम्ही पत्र दिलेलं आहे, मंत्र्यांना त्या संदर्भात ईमेल केलेला आहे की ही जात पडताळणी फेअर नाही, फ्री अँड फेअर हे ज्युडिशियल कारवाई करू शकत नाही. खूप भांडल्यानंतर काल त्यांनी मला काल सतरा तारखेला इंटरव्हेन्शन दोन केसेसमध्ये करून दिलं, पण मला असं कळलं की त्या केसेस त्याच्या आधी चालल्या होत्या. माझी तक्रार असताना देखील याची कुठलीही त्यांनी दखल घेतली नाही. तर अशा पद्धतीने जर कामकाज होणार असेल, जर कंप्लेंटंट हे पूर्णपणे नैसर्गिक न्यायाच्या विरुद्ध आहे, अशा अधिकाऱ्यांवर, इतक्या बेजबाबदार अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई व्हायला पाहिजे. या समितीला तात्काळ बरखास्त करण्यात यावं, त्याच्या जागी नवीन समिती नेमण्यात यावी. जी समिती कॉम्पिटंट नाही आहे, जिची सक्षम नाही आहे, अशा समितीसमोर कुठल्याही जात पडताळणीच्या केसेस येता कामा नये. या कमिटी समोर आता आम्ही जाणं शक्य नाही, कारण यांच्यावर आमचा विश्वास उरलेला नाही आहे. यांचा कामकाज आणि यांच्या नियतीवर आम्हाला निश्चित शक आहे. याच्यामध्ये आम्ही हे सगळं सरकारकडे काढलेलं आहे. ही समिती बरखास्त करावी, नवीन सरकार नवीन समिती नेमावी आणि त्याच्यासमोर या कायदेशीर ज्या केसेस आहेत जात पडताळणीच्या त्या चालाव्या, अशी आमची सरकारकडे मागणी.